महाविकास आघाडी म्हणून या कोल्हापूर शहरामध्ये आपल्या बदल आहे हे आपल्याला विसरून चालणार नाही मी मागच्या वेळेस कमिटीच्या भाषणात सांगितलं या जिल्ह्यामध्ये सुद्धा दहा लाख लोकांनी महाविकास आघाडी म्हणून मतदान केलेल्या त्यांना आपल्याला वाऱ्यावर सोडून चालणार नाही त्या दहा लाख लोकांनी आपल्याला विश्वास ठेवून आपल्या उमेदवारांना मतदान करण्याचं काम लोकसभा असून विधानसभा असून या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी केलेला आणि मग आज पदासाठी जाणारी माणसं आपण ज्यांना भरपूर दिला सगळं दिलं ती माणसं देखील या ठिकाणी निघून गेली मला कारण या ठिकाणी नाही माणसं येतात जातात परंतु माणसं तयार करणारी फॅक्टरी ही बंद पडणार नाही माणसं अनिल चालले त्याचा फरक या ठिकाणी पडणार नाही लोकांच्या मध्ये जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मला कुणाचं टेन्शन नाही ज्यांना मत केलं ते जातात हा अनुभव अनेकदा मला या ठिकाणी आलेला आहे परंतु माझी कार्यकर्त्याला विनंती आजच्या काँग्रेस कमिटीमध्ये तुम्ही आलेला तुम्ही एक निष्ठ म्हणून आलेला तुमचा निर्णय पक्का आहे की आता काँग्रेस बदलायचं बरोबर आहे ना तुमचा निर्णय पक्का आहे काँग्रेस बरोबर राहायचं माझी कार्यकर्त्यांना सुद्धा विनंती आहे माझी एक गीता आलेल्या सगळ्यांना या ठिकाणी विनंती आहे आजपासून तुम्ही काँग्रेसचे एकनिष्ठ म्हणून या ठिकाणी राहिलेला कुठलाही दुसरा कुठला विचार या ठिकाणी करू नका ज्यांचा निर्णय घ्यायचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे ज्यांना घ्यायचा त्यांनी घेऊ शकतात परंतु शेवटच्या आठवड्यात शेवांच्या दिवसात शेवटच्या मागण्यात निवडूत लागल्यावर मला बसवायचा तुम्ही प्रयत्न केला तर तो माझ्या टारगेट वर असेल हे विस्तार नंतर तो निर्णय घेऊ द्या काँग्रेस हा महासागर आहे काँग्रेस हा

कोण इकडचं तिकडे झालं तर माझा मुक्काम त्या वॉर्डात असतो आणि त्या निष्ठेने आपण सगळे घालूया मी तुला कधी पडत असेल तर आम्हाला सांगा आम्ही तुला कधी पडत असेल तेव्हा आम्हाला हात धरून सांगा वंटी पाठीतून चुकत हे दुरुस्त